नमस्कार, मी Sainath Sawant. Knowledge Gain Foundation या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या देशामध्ये डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीला 28 वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे आणि या इंडस्ट्रीच्या माध्यमाने विविध कंपन्यांच्या व्यासपीठावर अनेक मराठी माणसांनी आपला ठसा उमटवत धवल यश प्राप्त केलेलं आहे. अशा या यशस्वी मराठी माणसांच्या मुलाखतींचा कार्यक्रम संघर्ष ते यश या सदराखाली योजलेला आहे. हेतू हा आहे की त्यांचा तो संघर्षापासून यशापर्यंतचा प्रवास इतरांसाठी मार्गदर्शक ठरावा, प्रेरणादायी ठरावा त्या त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी. मला खात्री आहे आपला शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा मला द्यालच. प्रयत्न नौका आहे, सुरुवात आहे. काही दोष आढळल्यास, काही चुका आढळल्यास मोठ्या मनाने पदरात घ्याल अशी ही अपेक्षा आहे. तर लवकरच भेटूया संघर्ष ते यश या पॉडकास्टमध्ये. धन्यवाद.